संत तुकोबाराय आपल्या तुकारामांची गाथा यातील अभंगात असं म्हणतात, पुढे पाठविले गोविंदे गोपाळा, देऊनी चपळा हाती गुढी. म्हणजेच काय, गुढीपाडव्याचा सण अगदी जुन्या काळापासून साजरा होतो हेच यातून सिद्ध होतं. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय delhikar marathi. आज आपण गुढीपाडवा कसा साजरा करावा, गुढी कशी उभारावी, या दिवशी काय करावं काय टाळावं, या सणाचं धार्मिक, सांस्कृतिक आणि कृषीविषयक काय महत्त्व आहे हे देखील समजून घेऊ. कृपया सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा व कमेंट्समध्ये जय श्रीराम असं नक्की लिहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, यंदा तीस मार्च दोन हजार पंचवीसला रविवारच्या दिवशी आपण गुढीपाडवा साजरा करणार आहोत. तर गुढीपाडवा हा एक भारतीय सण असून हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे चैत्र शुक्ल प्रतिपदेला महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. शालिवाहन संवत्सराचा हा पहिला दिवस असतो. वेदांग ज्योतिष या ग्रंथात सांगितलेल्या साडेतीन मुहूर्तांपैकी गुढीपाडवा म्हणजे एक पूर्ण मुहूर्त आहे. या दिवशी नवीन वस्तू खरेदी, व्यवसाय प्रारंभ, नवीन उपक्रमांचा प्रारंभ, सुवर्ण खरेदी इत्यादी गोष्टी केल्या जातात. आपल्या दारी उभारलेली गुढी हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक आहे असे मानले जाते. गुढीपाडव्यापासूनच चैत्र नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. त्याचबरोबर राम जन्मोत्सवाच्या कार्यक्रमांचा देखील प्रारंभ होतो. आता गुढीचं स्वरूप नेमकं कसं असतं, गुढी कशी उभारावी याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर चैत्र शुक्ल प्रतिपदेला सकाळी लवकर उठावं, स्नान करावं आणि सूर्योदयाच्या नंतर ही गुढी उभारावी. अगदी सूर्य उगवत असतो त्यावेळेला आपण ही गुढी उभारली तरीही चालतं. या दिवशी महाराष्ट्रातील लोक घराच्या प्रवेशद्वारावर उंचावर गुढी उभारतात. तर उंच बांबूच्या काठीला कडुनिंबाची डहाळी, आंब्याची पानं आणि काठीच्या वरच्या टोकाला रेशमी वस्त्र किंवा साडी देखील आपण गुंडाळू शकतो. त्याचबरोबर गुढीला फुलांचा हार, साखरेची गाठी किंवा याला आपण हारकडे असंही म्हणतो. तर प्रत्येक भागात या साखरेच्या गाठीला वेगवेगळं नाव असतं. बत्ताशांची माळ असंही कुणी कुणी म्हणतं. तर ती साखरेची गाठीसुद्धा आपल्याला गुढीला बांधायची असते. त्याचबरोबर गुढीवर तांब्या किंवा धातूचं एक भांडं उलटं करून ठेवलं जातं आणि जणू काही जी काही सकारात्मक ऊर्जा आहे ती त्या कलशामध्ये खेचली जाते असा त्याचा अर्थ होतो. गुढीचा बांबू हा पाटावर उभा केला जातो. तयार केलेली गुढी दारामध्ये किंवा उंच गच्चीवर नाहीतर मग खिडकीपाशी आपण लावू शकतो, जशी आपली सोय असेल त्या पद्धतीने. त्याचबरोबर गुढीला गंध, फुलं, अक्षता वाहाव्यात, निरांजन लावून उदबत्ती दाखवावी. गुढीपाडव्याला आपलं हिंदू नवीन वर्ष सुरू होत असल्यामुळे साहजिक आहे जेवणामध्ये आपण या दिवशी काहीतरी गोडधोड पदार्थ बनवतोच आणि सणाप्रमाणे हा दिवस साजरा करतो. त्यामुळे गुढीला सुद्धा दुपारी गोडाधोडाचा नैवेद्य दाखवावा आणि सायंकाळी पुन्हा हळदी, कुंकू, फुलं, अक्षता वाहून गुढी उतरवून घ्यावी. काही ठिकाणी गुढी दुपारी बारा वाजेच्या आतच उतरवण्याची पद्धत आहे, कारण गुढी उन्हात ठेवू नये अशी आख्यायिका काही भागात पाळली जाते. तुमच्याकडे जशी परंपरा असेल त्यानुसार तुम्ही गुढी त्या वेळेत उतरवून घेऊ शकता.
या दिवशी आनंद साजरा करीत आप्तेष्टांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा द्याव्या, गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा असं म्हणावं. त्याचबरोबर चैत्र शुक्ल प्रतिपदेचा दिवस कर्नाटक आणि आंध्र अशा गौतमीपुत्राची सत्ता असलेल्या राज्यात स्वातंत्र्यप्राप्तीचा आनंद झाल्यामुळे विजय दिन म्हणून संवत्सर पाडवो किंवा उगाडी अशा वेगवेगळ्या नावांनी आणि वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करण्यात येतो. प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रामध्ये या सणाला गुढीपाडवा म्हणतात आणि सिंधी लोक या सणाला चेटीचंड या नावाने ओळखतात. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी सूर्योदय होण्याच्या आत स्वच्छता, स्नान इत्यादी दैनंदिन कर्म झाल्यावरच गुढी उभारण्याची पद्धत आहे. वर्षप्रतिपदेच्या दिवशी विघ्नहर्त्या गणपतीचं, देवादिकांचं स्मरण, पूजन अवश्य करावं. आपल्या गुरूंना, वडीलधाऱ्यांना वंदन करावं अशाही रूढी आहेत. तुम्ही सुद्धा या गोष्टींचं नक्की पालन करा, जेणेकरून आपल्यापेक्षा जे लहान आहेत त्यांच्यावर सुद्धा चांगल्या प्रकारचे संस्कार होतील. त्यानंतर संवत्सराचं फळ काय आहे ते ऐकावं. त्यासाठी आपण गुरुजींना बोलावू शकतो. संवत्सर फळ म्हणजे काय, तर पाडव्यापासून जे संवत्सर, संवत्सराचा अर्थ होतो वर्ष, तर हे नवीन वर्ष जे सुरू असतं तर या वर्षाच्या पहिल्या दिवशी आणि नंतरच्या काही विशिष्ट दिवशी असणारी स्थिती, जसं की वार, चंद्र, नक्षत्र, सूर्याचे विविध नक्षत्र प्रवेश इत्यादी संदर्भांवरून हे संवत्सर फळ दिलेलं असतं. संपूर्ण वर्ष आपल्याला कसं जाणार आहे, या वर्षभरात नेमक्या काय काय गोष्टी घडणार आहेत हे सगळं त्यामध्ये सांगितलं जातं. संवत्सर फळामध्ये देशकालाचा सुद्धा निर्देश असतो, म्हणजे देशाच्या कोणत्या भागात सुखसमृद्धी असेल संवत्सर फलामध्ये त्रोटकपणे ते सांगितलेले असते. वर्ष प्रतिपदेच्या दिवशी म्हणजेच गुढीपाडव्याच्या दिवशी जो वार असेल त्या वाराचा जो ग्रह असेल तो त्या संवत्सराचा अधिपती आहे असं मानलं जातं. तर यंदा रविवारी गुढीपाडवा आहे, तर रवी म्हणजेच सूर्य या संवत्सराचा अधिपती असणार आहे. म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवसापासून सुरू होणारं वर्ष जर मंगळवारी सुरू होणार असेल तर मग मंगळ हा त्या वर्षाचा अधिपती असतो. त्यानुसार मी यंदा रविवारी जर गुढीपाडवा आहे तर रवी म्हणजे सूर्य या संपूर्ण वर्षाचा अधिपती असणार आहेत. एकूण साठ संवत्सर असतात, तर या साठही संवत्सरांची वेगवेगळ्या पद्धतीने विभागणी केलेली आहे. एका विभागणीमध्ये पाच संवत्सरांचे एक युग अशा पद्धतीने साठ संवत्सरांची बारा युगं मानली जातात. तसेच संवत्सर चक्रातील आठव्या भाव नावाच्या संवत्सरापासून विजय या सत्ताविसाव्या संवत्सरापर्यंत वीस संवत्सरांचा स्वामी पालनकर्ता भगवान विष्णू आहे असे मानले जाते. ब्रह्मदेवांनी पहिली तिथी सर्वात श्रेष्ठ म्हणून घोषित केली.
तिला पहिलं पद मिळाल्यामुळे ती प्रतिपदा म्हणून ओळखली जाऊ लागली असे मानले जाते. या तिथीला युगादी किंवा उगादी तिथी असंही म्हटलं जातं. म्हणूनच महाराष्ट्र सोडून इतर ज्या राज्यांमध्ये हा दिवस एका सणाप्रमाणे साजरा केला जातो तिथे उगाडी किंवा उगादी हे गुढीपाडव्याचं नाव आहे. या दिवशी उपाध्यायांकडून म्हणजेच गुरुजींकडून पंचांग श्रवण म्हणजेच काय, या संवत्सराचं वर्षफळ नक्की श्रवण करावं. या पंचांग श्रवणाचे फळ असे सांगितलेलं आहे. तिथेश्च श्रीकरम प्रोक्तम वारादायुष्यावर्धनम नक्षत्राधरते पापम योगद्रोग निवारणम कर्णाचिंतितम कार्यम पंचांगफलमुक्ततम एतेषा श्रवण नित्यम गंगा स्नानफलम लभेत. तर याचा अर्थ काय होतो, तिथीच्या श्रवणाने लक्ष्मी लाभते, वाराच्या श्रवणाने आयुष्य वाढते, नक्षत्र श्रवणाने पापांचा नाश होतो, योग श्रवणाने रोग जातो, कर्ण श्रवणाने चिंतिलेले कार्य साधते असे पंचांग श्रवणाचे उत्तम फल आहे. त्याच्या नित्य श्रवणाने गंगा स्नानाचे फळ आपल्या सर्वांना मिळते. चैत्र हा अधिक मास आला असता काहींच्या मते अधिक मासाच्या शुद्ध प्रतिपदेस वर्षारंभाची धार्मिक कृत्ये करावीत, तर काहींच्या मते ती शुक्ल किंवा निज चैत्राच्या प्रतिपदेस करावी असा मतभेदसुद्धा आहे. याविषयी धर्मसिंधू या ग्रंथाने असा निर्णय दिलेला आहे. अभ्यंग स्नानादी कृत्य अधिक मासाच्या शुद्ध प्रतिपदेला करावी, पण गुढी उभारणे, कडुनिंबाची पानं खाणं, त्याचबरोबर पंचांग श्रवण करणं या सगळ्या गोष्टी शुक्ल चैत्राच्या प्रतिपदेस कराव्या. म्हणजेच काय, निज चैत्रामध्ये आपण त्या करू शकतो. गुढीपाडव्याची एक धार्मिक कथा अशी आहे. महाभारताच्या आदिपर्वात उपरिचर राजाने इंद्राने त्याला दिलेली कळकाची काठी इंद्राच्या आदरार्थ जमिनीत रोवली आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवीन संवत्सराच्या दिवशी तिची पूजासुद्धा केली. या परंपरेचा आदर म्हणून अन्य राजेसुद्धा काठीला शेल्यासारखे वस्त्र लावून ती शृंगारून तिला पुष्पमाला बांधून तिची पूजा करू लागले. महाभारतातच खीलपर्वात कृष्ण त्याच्या सवंगड्यांना इंद्रकोपाची पर्वा न करता वार्षिक शक्रोत्सव म्हणजे इंद्रोत्सव बंद करण्याचा सल्ला देतो. महाभारत ग्रंथातल्या आदिपर्वात हा उत्सव वर्षप्रतिपदेला करण्यास सुचवलेले आहे, तर खीलपर्वातून आणि इतर संस्कृत ग्रंथांतून हा उत्सव साजरा करण्याच्या तिथीसुद्धा वेगवेगळ्या दिलेल्या असतात. आता या सणाचा सांस्कृतिक इतिहास मी तुम्हाला थोडक्यात सांगते. ब्रह्मदेवाने या दिवशी विश्व निर्मिले असे सांगितलेले आहे. श्रीराम अयोध्येला परत आले. प्रभू रामचंद्रांनी चौदा वर्ष वनवास भोगून लंकाधिपती रावण व राक्षसांचा पराभव करून याच दिवशी अयोध्येमध्ये प्रवेश केला होता. शालिवाहन नावाच्या कुंभाराच्या मुलाने शकांचा पराभव करण्यासाठी सहा हजार मातीच्या सैनिकांचे पुतळे तयार केले व त्यामध्ये प्राण घालून त्यांच्या सहाय्याने याच दिवशी शकांचा पराभव केला अशी आख्यायिका प्रचलित आहे. याच शालिवाहन राजाने किंवा याच शालिवाहन राजाच्या नावाने नवीन कालगणना शालिवाहन शके असे चालू झाले. तर मंडळी, आपण जो काही गुढीपाडव्याचा सण साजरा करतो किंवा वर्षभरामध्ये जे काही वेगवेगळे सण साजरे करतो तर त्यामागच्या प्रथा परंपरा काय आहे किंवा त्याच्या धार्मिक कथा काय आहे या जर आपण चांगल्या पद्धतीने समजावून घेतल्या तर नक्कीच सणवार साजरे करताना आपल्याला त्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने कळतील की हा सण नेमका आपण का आणि कशासाठी म्हणून साजरा करतो आणि आपल्या लहान मुलाबाळांना सुद्धा आपल्याला ते कथांद्वारे सांगता येईल किंवा ऐकवता सुद्धा येईल. प्राचीन मानवाने जेव्हा देवाची कल्पना केली आणि पूजा करायला सुरुवात केली तीच देवीच्या स्त्रीच्या रूपात सुरू केली. ती स्त्री म्हणजे आदिशक्ती, आदिमाता पार्वती असे मानले जाते. पार्वती आणि शंकरांचे लग्न पाडव्या दिवशी ठरले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात होऊन तृतीयेला लग्न झाले. पाडव्या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच चैत्र नवरात्र असं आपण म्हणतो. लग्नानंतर नवमीला योगिनींची अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप असे श्रीकृष्णांनी म्हटले आहे. पार्वती लग्न झाले की माहेरवाशिनी म्हणून महिनाभर माहेरी राहते. तेव्हा तिच्या कौतुकासाठी चैत्र गौरीचे हळदी कुंकू केले जाते. अक्षय्य तृतीया या दिवशी ती सासरी जाते. तर शक्रोत्सवाचे उल्लेख संस्कृत रघुवंशात व भासांचे मध्यम व्यायोग, शूद्रकाचे मृच्छकटिकम या नाटकांमध्ये आलेले आहे आणि याच्यातूनच ही माहिती मी तुम्हाला दिली आहे. गुढीला आपण ब्रह्मध्वज म्हणतो, म्हणजे एक प्रकारचा तो झेंडा आहे. विजय आणि समृद्धीचे प्रतीक म्हणून आपण चैत्र शुक्ल प्रतिपदेला तो लावतो आणि त्याची पूजाही करतो. मध्ययुगामध्ये हा उत्सव राजा किंवा त्याच्या अधिकाऱ्याकडून फक्त साजरा केला जायचा. सात गावांचा अधिपती असलेली व्यक्ती हा उत्सव संपन्न करीत असे. आता मात्र घरोघरी हा उत्सव अतिशय उत्साहाने साजरा होतो. आता आपण या गुढीचं किंवा गुढीपाडव्याचं आरोग्याच्या दृष्टीने काय महत्त्व आहे ते समजून घेऊया. चैत्र शुक्ल प्रतिपदेला प्रातःकाळी म्हणजेच सकाळी लवकर ओवा, मीठ, हिंग, मिरी आणि साखर कडुनिंबाच्या पानांबरोबर वाटून खावीत. यामुळे काय होतं, आपली पचनक्रिया सुधारते, पित्ताचा नाश होतो, त्वचारोग असतील तर तेही कायमस्वरूपी बरे होतात. धान्यातील कीड कडुनिंबाची पानं थांबवतात, म्हणून आपण नवीन तयार झालेल्या धान्यामध्ये किंवा आपल्याकडे जेही धान्य असेल त्यामध्ये कडुनिंबाची पानं अवश्य मिसळावी. तर असे अनेक औषधी गुण आहेत ते कडुनिंबाच्या अंगी आहेत असे आयुर्वेदात मानले जाते. शरीराला थंडावा देणाऱ्या कडुनिंबाची पानं अंघोळीच्या पाण्यात घालणं, ती वाटून खाणं हे आरोग्याच्या दृष्टीने हितकारक समजले जाते. म्हणूनच आपण या दिवशी या सगळ्या गोष्टी अवश्य केल्या पाहिजे. आपला भारत देश म्हणजे कृषीप्रधान देश आहे. शेतीला पहिला मान दिला जातो आणि शेतकऱ्यांना भूमिपुत्र असंही त्यामुळेच म्हटलं जातं. त्यामुळे गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण या गुढीचं किंवा गुढीपाडव्याचं कृषीविषयक, शेतीविषयक काय महत्त्व आहे तेही समजून घेऊ.
डॉक्टर सरोजिनी बाबर यांच्या मतानुसार गुढीपाडव्यास लोकसंस्कृतीमध्ये महत्त्वाचे स्थान आहे. भूमी हा जगाचा गर्भाशय आहे. जसं प्रत्येक स्त्रीला एक गर्भाशय असतं, त्याच पद्धतीने ही सगळी जमीन जी आहे ती जगाची गर्भाशय आहे आणि तिच्यामध्ये सूर्य बीज पेरत असतो. वर्षनाच्यामुळे म्हणजेच जे काही पाऊस पाणी होतं त्यामुळे भूमी सुफलित होते. सर्जनाला मिळणाऱ्या ऊर्जेशी जोडलेला हा एक सण आहे असे लोकसंस्कृतीचे अभ्यासक आपल्याला आवर्जून सांगतात. तर तुम्हाला शेतीविषयक या गुढीपाडव्याचं, गुढीचं काय महत्त्व आहे तेही समजलं असेल. आता आपण सामाजिक महत्त्व किंवा त्यानुसार आपण गुढीपाडव्याच्या दिवसापासून काय केलं पाहिजे तेही समजून घेऊया. तर गुढीपाडव्याच्या दिवशी पानपोई घालावी, पाण्याने भरलेल्या घड्याचे दान करावे असाही संकेत रूढ आहे. बघा, होळी झाली की भरपूर ऊन वाढतं, उष्णता आपल्या अंगाची, शरीराची लाही लाही करते. त्यामुळे या दिवसापासून आपण दररोज आपल्या घराच्या अंगणामध्ये, बाल्कनीमध्ये छोटे छोटे मातीचे भांडे भरून त्याच्यामध्ये आपण पाणी, काही मडक्यांमध्ये, मातीच्या भांड्यांमध्ये धान्य ठेवू शकतो, जेणेकरून पक्ष्यांना ते कामात येईल. आणि जिथे कुठे बाग बगीचा असतील किंवा मोठमोठी झाडं असतील तर तिथेही आपण काही दाणे पाणी ठेवलं तर प्राण्यांना देखील ते कामात येऊ शकतं. आणि लोकांना कामात यावं यासाठी गावाच्या एका मुख्य भागामध्ये किंवा जिथे पार असतो किंवा जिथे जास्त लोक जमतात अशी ठिकाणं असतात, मंदिरं वगैरे, तर तिथेसुद्धा आपण पाण्याचे घडे भरून ठेवू शकतो. त्यासाठी खास करून मातीचीच भांडी वापरावी असा संकेत आहे. साधारणतः चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंत आपण हे काम करावं. पाण्याचं पुण्य हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. त्यानंतर म्हणजे आषाढ महिन्यानंतर तर पावसाला सुरुवात होते, पण मग या चार महिन्यांमध्ये आपण नक्कीच या गोष्टी केल्या तर त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आपले पित्र, आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात. या गोष्टी तुम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने अवश्य करा. काही ठिकाणी या दिवशी नववर्ष पहाट किंवा गुढीपाडव्याची पहाट म्हणून सुद्धा उप उपक्रम जे आहेत ते साजरे केले जातात. गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं हिंदू नवीन वर्ष सुरू होतं, तर हिंदू संस्कृतीची झलक सर्वांना पाहायला मिळावी या अर्थाने बऱ्याच शहरांमध्ये किंवा काही ग्रामीण भागांमध्ये सुद्धा गुढीपाडव्याच्या निमित्ताने शोभायात्रा काढण्याची पद्धत आहे. त्यामध्ये मुलं असतील किंवा महिला पुरुष सगळेच जण पारंपरिक पोशाखामध्ये या मिरवणुकीत सहभागी होताना आपल्याला दिसून येतात. मंडळी, आता या व्हिडिओचा सगळ्यात शेवटचा पण महत्त्वाचा भाग. भारतामध्ये वेगवेगळ्या दिवशी नव्या वर्षाचा, संवत्सराचा प्रारंभ करण्याच्या विविध रूढी असल्या तरी महाराष्ट्रामध्ये चैत्र शुक्ल प्रतिपदेला नवीन वर्षाचा प्रारंभ होतो. या शालिवाहन शकाबद्दल आपल्याला विशेष ममत्व वाटण्याचं कारण असं आहे की हा शक सुरू करणारा राजा शालिवाहन हा एक महाराष्ट्रीयन राजा होता. आपले पंचांग तयार करण्याची अनेक कोष्टके या शालिवाहन शकावर आधारित असल्यामुळे इतर काही प्रांतात कुठे कार्तिक प्रतिपदेला तर कुठे मेष राशीतील सूर्यप्रवेशाला वर्षारंभ मानित असले तरीही शालिवाहन शक मात्र सर्वदूर रूढ आहे. या विषयातील जाणकारांना शालिवाहन शकाचा आधार आणि संदर्भ घ्यावा लागतो.
जय नावाच्या अठ्ठावीसाव्या संवत्सरापासून ते प्रमादी नावाच्या सत्तेचाळीसाव्या संवत्सरापर्यंत वीस संवत्सरे संहारकर्त्या महादेव शंकरांच्या स्वामित्वाखाली येतात आणि अठ्ठेचाळीसाव्या आनंद नावाच्या संवत्सरापासून श्रीमुख नावाच्या सातव्या संवत्सरापर्यंत सृष्टीकर्ता ब्रह्मदेवाच्या स्वामित्वाखाली येतात. संवत्सराची विभागणी आणि मांडणी अशा विविध प्रकारांनी केलेली असते. संवत्सर फळामध्ये पाऊस पाणी, नैसर्गिक अनुकूल प्रतिकूलता याबद्दलचे जे अंदाज वर्तवले जातात ते बरेच स्थूल असे असतात. पूर्वी एकूणच आयुष्य सुखशांतिमय असे होते. शिवाय प्रमुख म्हणजे व्यवसाय शेती होता. पाऊस कसा पडेल, नैसर्गिक प्रकोप कसा होईल किंवा नाही ते जाणून घेण्याची इच्छा सर्वसामान्य माणसांना देखील होती. पण नव्या वर्षाच्या प्रारंभीचा दिवस आनंदात घालवला की पुढील वर्ष चांगलं जातं अशी आपल्या लोकांची पूर्वापार श्रद्धा आहे. हे संवत्सराचं फळ ज्योतिषाकडून जरूर जाणून घ्यावं असंही सांगितलं गेलेलं आहे. सर्वेत्र सुखिना संतु सर्वे संतु निरामया सर्वे भद्राणी पश्यन्तु मा कश्चित दुःखमाप्नुयात या अर्थाने धर्मशास्त्रात गुढीपाडव्याची ग्वाही दिली जाते. मंडळी, आजच्या व्हिडिओत आपण शास्त्रशुद्ध पद्धतीने गुढीपाडव्याची संपूर्ण माहिती जाणून घेतली. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या delhikar marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला गुढीपाडव्याचा संपूर्ण व्हिडिओ ऐकला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.